गेल्या 18 दिवसांपासून बंद असलेली सीसीआयची कापूस खरेदी अखेर 24 फेब्रुवारीपासून यवतमाळ जिल्ह्यातील 15 सीसीआय केंद्रांवर सुरू करण्यात आली आहे. यवतमाळ कापूस उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. दरवर्षी जिल्ह्यात सुमारे 25 लाख क्विंटल कापूस खरेदी विक्रीची उलाढाल होते. यावर्षी सीसीआयने झरी वगळता सर्व 15 तालुक्यात कापूस खरेदी केंद्र उघडले. 11 फेब्रुवारीपूर्वी या केंद्रावर 15 लाख क्विंटल कापसाची खरेदी झाली. कापसाची आवक वाढत असताना सीसीआयने खरेदीला ब्रेक लावला. तांत्रिक अडचणीमुळे कापूस खरेदी केली जाणार नाही असे सुद्धा जाहीर केले. जिल्ह्यात पूर्वी सीसीआय आणि पणन महासंघाकडून कापूस खरेदी होत होती. तसेच खासगी बाजारातही व्यापारी कापूस खरेदी करायचे, त्यामुळे शेतकऱ्यांपुढे पर्याय होते. परंतु पणन महासंघाची यंदाही केंद्र शासनाने एजंट म्हणून नियुक्ती केली नाही. परिणामी शेतकऱ्यांना सीसीआयच्या केंद्रावर कापूस विकण्याशिवाय पर्याय उरला नाही. अशा स्थितीत तांत्रिक अडचणीचे कारण पुढे करून 14 दिवसांपासून कापूस खरेदी केंद्र बंद ठेवण्यात आली.